नमस्कार गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मी पण एकदम झकास. चला तर मी इथे चार पाच काजू घेतलेले आहेत, चार बदाम घेतलेले आहेत, चार पाच मखाने घेतलेले आहेत, चार पाच अक्रोड घेतलेले आहेत, इकडे गूळ घेतलेला आहे. आता हे सर्व आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहोत. यामध्ये दोन चमचे आहे ना रोस्टेड चण्याची पावडर टाकते मी. हे सगळं आपण मिक्सरमध्ये एकदम बारीक पेस्ट टाईप करून घेणार आहोत. आता हे छान बारीक झालेलं आहे. वरतून आता याच्यात दूध घालूया आपण आणि परत एकदा मिक्सरला फिरवून घेऊया. इथे बघू शकता तर आपलं हेल्दी मिल्कशेक असं रेडी झालेलं आहे. मुलांच्या तब्येतीसाठी एकदम मस्त असं ड्रिंक बनवलेलं आहे मी. आणि हे मुलांना किंवा मोठ्यांना पण प्यायला दिलं ना, हे तब्येतीसाठी एकदम छान आणि हेल्दी टेस्टी असं बनतं. ह्याच्यामुळे आहे ना प्रोटीन सगळं भेटतं आपल्याला. चला तर गाईज, रोज सकाळी हे पिल्याने आहे ना खूप ताकद येते. तुम्ही पण घ्या. बाय गाईज, काळजी घ्या.